Hi hello good morning. आता वाजलेत सकाळचे सहाला पाच कमी आहे. हे बघा पमा पण रेडी. पमा आपण कुठे चाललो? जय बाप्पाला सांग ना, कुठे चाललो? ब्लॉग. चला तर मग आम्ही चाललो हर हर महादेव म्हण. ओम नमः शिवाय. चला तर मग आम्ही चाललोय त्र्यंबक. सकाळचे सहाला सहा वाजले, आम्ही निघालोय. तर ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, तुम्हाला सकाळी सकाळी आज महादेवांचं दर्शन भेटणार आहे. चला तर मग निघालो. आता इतकं मस्त वाटतंय, एवढं भारी वातावरण आहे इकडून. हे बघा त्र्यंबक हायवे. शिवायची पण आंघोळ झाली आज सकाळी सकाळी. बघा ना शिवाय सहा वाजता निघालो आपण. चला मग आता जाऊ त्र्यंबकला, तिथलं वातावरण तुम्हाला दाखवते कसं आहे. पोहोचलो आम्ही आता त्र्यंबक मध्ये. काय म्हणते?
लोक दर्शन घेऊन बाहेर.
हा मग छान वाटतंय एकदम. सकाळी सकाळी आलेलो आहे इथे. सगळं काही बंद आहे पा इकडे अजून शॉप्स वगैरे. चला ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण बघा.
पुढे बघू, असले तर घेऊ.
चला आता आम्ही चाललोय इकडून लाईन लावायला.
फुलं बिलं घेऊन घे.
पण मग ते घेऊन जाऊ देत आहेत का फुलं वगैरे, ते विचारून घेऊ पहिले. चला चला आलो आता महादेवांना. ये बघा हर हर महादेव, हर हर महादेव शंभू, हर हर. किती मोकळे बा, काहीच आपल्याला हे नाही का हो? गर्दी अजिबात गर्दी नाही. एकदम सकाळी सकाळी आल्याचा हा फायदा आहे. काय म्हणता? हे बघा. हो ना, आणि आम्ही नाशिकमध्ये राहून सुद्धा आमचं लवकर येणं होत नाही. ते बघा तिकडे मस्त स्क्रीनवर दाखवताय. आणि मागे पा परम आमचा. चला आपण जेवढं शक्य होईल ना तेवढं मी तुम्हाला दाखवते महादेवचं दर्शन. चला किती छान आहे पण जास्त जास्त गर्दी असली तर इकडे बसायला सुद्धा सोय. हे पा हे यांचं किती पळत पळत येत आहे. चला या पळत पळत. <laughs> चला चला पम्मा.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय. ओम. हे बाई, हे पोरं काय? ओम नमः शिवाय. हे बाई इकडे काय करतील? गर्दी नसल्याचा फायदा घेत आहे. हे बाय परम बाय, परम बाय कर. तुम्ही दिसतायत तुम्हाला, दर्शन घेऊ शकताय बा स्क्रीन मध्ये. ओम नमः शिवाय. चालूच आहे अजून आमच्या लाईनी. किती फिरावं लागतंय. आहो ते नुसते पळतायच आहे. आम्ही खरे बघताय, आम्ही चिटिंग नाही करत यांच्यासारखे. हे सगळे उड्या मारून मारून चालले. आम्ही महादेव भक्ताय, आम्ही पायी पायीच जाणार का ग?
आम्ही रिअल बघतोय.
अं. अरे बापरे, पण ठीक आहे, एवढी नाही बुवा. इथं लोकांना इथंही गर्दी चाल लागून जाते. चला, ओम नमः शिवाय. झालं का उड्या मारून? थकले का आता? हे बा, आमच्या मागे कोणीच नाही पाहिजे, आम्ही किती फास्ट आलो. परम कुठे आली? मंदिर. ओम नमः शिवाय. कुठे? थोडी लाईन लागली आहे, बाकी एवढी काही जास्त गर्दी नाहीये, कारण आता वाजले सकाळचे पावणे सात. त्र्यंबकेश्वर देवस्थान. आधी इथं लावला आम्ही नंबर. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आहे मुख्य प्रवेशद्वार. दर्शन करून बाहेर आलो आम्ही. हे बघा किती सही आहे. हे आहे मधलं महादेवांचं, तिकडे आहे शिवलिंग. हे बघा किती सही वाटतंय महादेवांचं मंदिर. हे बघा महादेव, महादेवांचं मंदिर. हर हर महादेव शंभू. आहो त्याला पायी पायी चालू द्या पमाला. पमा इकडे बघ, कुठे आली?
हे बघा आहे हे त्र्यंबक. खूप छान दर्शन झालं आज आमचं, खूपच मस्त. पण शिवलिंग आहे. आहो ते बेलपत्र घ्या.
थांब दोन मिनिटं.
हर हर महादेव शंभू हर. मी घेते ना दर्शन.
इकडे.
आम्ही आलो महादेवाला. आता वाजलेत सकाळचे सात. खूप छान दर्शन झालेलं आहे, एकदम भारी आहे. पहा माझा पमा. पमा आपण कसं केलं? ओम नमः शिवाय. तर तुम्हाला हे दर्शन भेटलं असेल, शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलाय. हे बघा महादेवांचं मंदिर. चला. हर हर महादेव. हे बघा किती मस्त वाटतंय सकाळी सकाळी. इकडे चाललंय यांचं फोटो काढायचं काम. हे बघा हे आहे महादेवांचं त्रिशूळ. हे मंदिर खूप छान वाटतंय, खूपच भारी. हे आहे बाहेर जाण्याचा रस्ता. हे आहे पूर्ण मंदिरातलं पटांगण. ते बघा. आणि सकाळ असल्यामुळे गर्दी कमी आहे, नाही तर इथे खूप गर्दी असते.
थांबा थांबा थांबा.
दे. सोड. हे झालं का तिकडे फिरून नमस्कार करा. तिकडे फिरून नमस्कार. थांब परी, थांब. असं असं म्हणतो.
परम टीका केला तू? आले वा. शिवाय दाखव. अरे वा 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 वा,
छान छान. चल
छान दिसतोय ना माझा केलेला त्यांनी. इकडे आहे महादेवांच्या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार.
शिवाय इकडे.
हाय आमचा शिवाय. थांबा.
बाय.
सगळी गर्दी आणि इथं काही घेणार नाही तर असे माझे पोरं नाही तर चाललंय काहीतरी घ्यायला. काय घ्यायचे माझ्या पमाला? पमा का घ्यायचे तुला?
ही घ्यायची ही गाडी एक सी
ते घ्यायचं.
तुला कुठून घ्यायचं रे? काय घ्यायचं तुला?
अजून काय घ्यायचंय?
तिकडे बघू चल मग तिकडे.
सगळे खेळणे घरात आहे बर का, पण पोरांना आहो हे घेऊन दे शिवायला. परमला हे घ्यायचं होतं ना प्लेन,
एरोप्लेन दोनशे रुपयाला दोनशे रुपयाला एरोप्लेन आहे.
हेलिकॉप्टर. नको मग जाऊ दे, आपल्या इथं घेऊ.
नाही मग काय
काय घ्यायचा
बोल पटकन.
बघ ना किती छान आहे ते. वर शिवाय इकडे हो बेटा. सगळं आता ओपन झालं, आलो तेव्हा सगळं बंद होत. आता निघालोय घरी. आहो काढतायत गाडी, आम्ही बसलो इकडे त्यांची वाट बघत. हे बघा हे इकडे सगळी पब्लिक. परम काय घेतलं तू? गाली
वेडा आहे ना.
तू टिकी लावलो. आले वा वा वा. तू कसं म्हंटला? ओम नमः शिवाय. कसा शिवाय? काय घेतलं? काय घेतलं दाखव ना. समुने उन्नती बिचारी काहीच घेत नाही आता, उन्नती मोठी झाली. तू काहीच नाही घेतलं का?
नाही.
<laughs> चला आता पुढचा व्हिडिओ राहील घरी गेल्यावर. तरी आता वाजलेत साडेसात, आता आम्ही काय पावणे आठ आठ वाजेपर्यंत घरी. चला मग आता इथून पुढचा ब्लॉग घरी चालू. व्हिडिओ छान फोटो येतो. अ इकडे बघा सगळ्यांनी.
मम्मा वरती मम्मा फोटो काढते.
हा आले का? हा शिवाय इकडे बघ.
शिवाय बघ ना पटकन एक. मम्मा वर बघ ना, मम्मा वर बघ ना एकदा.
परम येते येते ना माहित. चालू बोला काय पाहिजे? परम परमला का घेतलं?
काय
हा तीन दिले.
हम्म. आता मागवला आम्ही चहा. सगळे खाता इकडे चिप्स. आमचा आहे उपास. तुझं तुझं नाही खात आहेत का रे तुला?
हो या जाता जाता मी सांगितलं ना.
आता थांबलो इथे चहासाठी. इकडे सगळे चिप्स वगैरे खात आहे.
इथे येईल का तुला?
सोडून जाऊ.
फायनली आलो आम्ही घरी. किती वाजता आलो तेव्हा? सव्वा आठ. सव्वा आठ वाजले. म्हणजे आम्ही निघालेलो सहा वाजता आणि दर्शन वगैरे करून मस्त फिरून वगैरे सगळं करून आम्ही मस्तपैकी आठ वाजता पोहोचलो. आणि दर्शन पण खूप छान झालं, अजिबात गर्दी नव्हती आणि सकाळचं वातावरण खूपच छान होतं. इकडे केसांना लागले वाटतं. ठीक आहे चला, माझा पमा इकडे झोपून गेला येता येता बिचारा. किती वाजता उठला होता? साडेपाचला. आणि आम्ही सगळे टोटल कामं आवरून गेलेले. बा तुम्ही माग मागे बघताय कपडे वगैरे धुवून झालेले, सगळं टोटल आवरलं. आता करायचंय पुढचं काम. मग ब्लॉग कंटिन्यू करा, जर शक्य झालं तर मी पुढचं पण तुमच्यासोबत शेअर करते, नाही तर भेटू डायरेक्ट संध्याकाळी. चला मग, चला तर मग नक्की सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. महादेवांचं दर्शन सकाळी सकाळी झालं ते कसं वाटलं तेही नक्की कमेंट करा. तुम्हाला म्हटलेले मी की तुम्हाला संध्याकाळचा व्हिडिओ शेअर करेल, पण एवढं थकलेलो होतो ना आम्ही की काहीच कर केलं म्हणजे डायरेक्ट झोपलेलोच होतो आणि व्हिडिओ शूटच केला नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट ब्लॉग एंडिंगचा स्टार्ट केलं मी. म्हटलं ठीक आहे चला. आणि आता थोड्या वेळासाठी मुलांना घेऊन गेलेले होते बाहेर, त्यामुळे तयारी केलेली होती. आणि बाहेर पण म्हणजे काय खूप सारा लांब नव्हतं गेलेलं, त्यामुळे तिथला पण ब्लॉग मी शूट नाही केला. म्हटलं चला मग आपलं एंडिंग राहिलेलं आहे आणि यांनाही वाटेल की ही म्हटलेली संध्याकाळी भेटते आणि पुन्हा आलीच नाही, त्यामुळे मग आता हे व्हिडिओ स्टार्ट केला. ठीक आहे चला तर मग तुम्ही सगळ्यांनीच महादेवांचं दर्शन घेतलं असेलच आणि ब्लॉगही नक्की आवडला असेल. ज्यांनी कोणी त्र्यंबकेश्वर बघितलेलं नसेल तर त्यांनाही ते कळलं असेल आणि तिथे दिसलं असेल की कसं आहे. आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न कला केला. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही कोणी नवीन असाल व्ह्युअर्स तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि तुमचं एक एक सबस्क्राईब एक एक लाईक माझ्यासाठी खूप सारा महत्त्वाचा आहे. चला तर मग बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.